Chandrapur police अधीक्षक मुम्मका सुदर्शन यांच्या आदेशान्वये चंद्रपूर जिल्ह्यात अवैध दारू, जुगार, सुगंधित तंबाखू व इतर अवैध धंद्यावर कारवाई करणे सुरू असताना चंद्रपूर शहर पोलीस ठाणे परिसरात पेट्रोलिंग करीत असताना पोलिसांनी यवतमाळ जिल्ह्यातील घरफोडी करणारे अटल गुन्हेगार सुरेश महादेव कांबरे हा दिसून आला. पोलिसांनी त्याला पंचासक्षम ताब्यात घेतले. आरोपीने चोरीचे सोन्या चांदीचे दागिने विकण्यासाठी जात असल्याची कबुली दिली. त्यांची अंगझडती घेतली असता 2,61,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने मिळून आले आहेत. आरोपीस बारकाईने विचारपूस केली असता त्याने पोलीस ठाणे भद्रावती 1, विरोरा 3, सावली 1, मूल 1, तळोधी 5 तसेच नागभीड 1 अशा एकूण 12 घरफोडीचे गुन्हे केल्याची कबुली दिली आहे. त्याच्याकडून विविध घरफोडीचे गुन्ह्यातील चोरलेले सोन्या चांदीचे दागिने किंमत 19,10,000 रुपयांची मालमत्ता जप्त करण्यात आली आहे. आरोपी हा 60 वर्षीय असून यवतमाळ जिल्ह्यातील आहे. याने मागील 20 वर्षापासून चोरी व घरफोडीचे गुन्हे व इतर गुन्ह्यात फरार असल्याचे प्राथमिक तपासात निष्पन्न झाले असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. मिथुन मेश्राम, जनशक्ती, चंद्रपूर.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.